श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, 9 एप्रिल रोजी आलेला आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडवा हा आपल्या मराठी लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा दिवस असतो, कारण हा जो दिवस आहे या दिवसापासूनच मराठी नवीन वर्षाला सुरुवात होते. आपला मराठी वर्षातला पहिला सण जो असतो तो असतो गुढीपाडवा आणि त्याच्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सर्वजण मोठ्या थाटामाटात गुढी उभारत असतो. आता ही गुढी उभारत असताना आणि नवीन वर्षाची सुरुवात असल्याकारणाने आपल्याला काही उपायसुद्धा या दिवशी करायचे आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण गुढी उभारत असलो तरीसुद्धा छोटे मोठे उपाय जर केले तर ते सुद्धा फायदेशीर ठरतात. आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक वातावरण राहावं, कोणत्याही प्रकारची कटकट कलह आपल्या घरामध्ये होऊ नये, देवी देवतांचे आशीर्वाद आपल्यावरती राहावे असं नेहमीच प्रत्येक गृहिणीला वाटत असतं आणि याच कारणामुळे आपण छोटे मोठे उपायसुद्धा आपल्या घरामध्ये करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या घरातलं वातावरण नेहमी सकारात्मक राहण्यासाठी एक उपाय सांगणार आहे. आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे, ते कोणत्या ठिकाणी काढायचं आहे हे मी तुम्हाला व्यवस्थितरित्या सांगणार आहे. ही स्वस्तिक काढत असताना त्याची एक प्रोसेस आहे, ते त्याच पद्धतीने काढलं गेलं पाहिजे आणि तेव्हाच त्याचा प्रभाव जास्त पडतो. तर हे स्वस्तिक कोणत्या कोणत्या ठिकाणी काढायचं, कशा पद्धतीने काढायचं ही सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. सर्वात पहिलं गुढीपाडवा आहे. आपण सर्वांनी लवकर उठून आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकली तरीही चालेल. त्याच्यानंतर आपलं मुख्यद्वार जो आहे तो आपल्याला साफ करायचा आहे. मुख्यद्वारावरती हळदीचं लेपन करायचं आहे आणि आपल्याला मुख्यद्वारावरती हळदीचं लेपन करायचंच आहे. मुख्यद्वारावरती खालच्या बाजूला आपल्याला रांगोळीसुद्धा काढायची आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आपण स्वस्तिक काढू शकतो. परंतु कुंकवाने आणि कुंकवामध्ये गुलाबजल किंवा मग तूप मिक्स करून आपल्याला एक जे स्वस्तिक आहे ते आपल्या मुख्यद्वारावरती काढायचं आहे. कुंकू घ्या, त्याच्यामध्ये गुलाबजल किंवा तूप मिक्स करा आणि याने आपल्या मुख्यद्वारावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिक काढताना अशा पद्धतीने काढा की ज्या मधल्या लाईन आहे त्या एकमेकांना क्रॉस करणार नाहीत. स्वस्तिक काढताना ही एक महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात ठेवायला हवी. त्याच्यानंतर आपल्याला स्वस्तिकमध्ये 4 टिंब जे असतात ते सुद्धा द्यायचे आहे आणि 2 रेषासुद्धा, दोन्ही बाजूंना 2 रेषासुद्धा द्यायच्या आहे. अशा पद्धतीचं मुख्यद्वारावरती स्वस्तिक काढायचं आहे. हळदीने मुख्यद्वारावरती ओम काढायचा आहे. या गोष्टी तुम्ही कायम करत चला. या गोष्टी जर तुम्ही कायम केल्या तर नक्कीच घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढत जाईल. त्याच्यानंतर आपण एक दिवा घ्यायचा आहे आणि या दिव्याने आपल्या मुख्यद्वारावरचं जे स्वस्तिक आहे, ओम आहे, त्यांना ओवाळायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये यायचं आहे. आपलं देवघर जिथे असेल, आपण जिथे देवघरामध्ये पूजा करतो तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला एक कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. आता तुम्ही जी भिंत आहे तिच्यावरती सुद्धा कुंकवाने स्वस्तिक काढू शकता. नसेल शक्य एक प्लेट घ्या, तिच्यामध्ये तुम्ही कुंकवाने स्वस्तिक काढा आणि त्याच्यावरती आपला दिवा जो आहे तो आपण प्रज्वलित करू शकतो. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे आपलं स्वयंपाकघर. आपलं स्वयंपाकघर जिथे अन्नपूर्णा मातेचा वास असतो. मंगळवारचा दिवस आहे. मंगळवारचा दिवस म्हटल्यानंतर तो माता लक्ष्मीचा, अन्नपूर्णा मातेचा दिवस आहे आणि या कारणामुळे आपण मंगळवारच्या दिवशी आपले जे स्वयंपाकघर आहे तिथे सुद्धा एक स्वस्तिक काढायचं आहे. आपला किचन ओटा जो आहे त्याच्या वरच्या बाजूला, समोरच्या बाजूला जी भिंत येते त्याच्यावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि आपला जो गॅस असेल तर त्याच्यावरती सुद्धा आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिक काढत असताना नेहमी सकारात्मक भाव ठेवा की या स्वस्तिकमुळे आपल्या घरातील सर्व निगेटिव्ह एनर्जी निघून जाणार आहे आणि सकारात्मक ऊर्जा, पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये येणार आहे. कोणत्याही प्रकारची भांडणं, वादविवाद, कलह आपल्या घरामध्ये होणार नाही. सर्वजण आपण एकत्र मिळून सुखी आणि समाधानी आपल्या घरामध्ये राहणार आहोत अशी मनामध्ये आपण भावना ठेवायची आहे आणि त्याच पद्धतीने आपल्याला वागायचं सुद्धा आहे. त्याच्यानंतर आता या सर्व ठिकाणी स्वस्तिक काढून झाल्यानंतर मुख्य गोष्ट येते ती म्हणजे आपली तिजोरी. आपली तिजोरी ही अशी जागा आहे की आपण तिच्यामध्ये वस्तू बऱ्याचशा ठेवतो किंवा पैसा ठेवतो किंवा सोनं वगैरे ठेवतो, परंतु ती जागा कधीच आपण साफ करत नाही किंवा मग वारंवार आपण त्याच्याजवळ जाऊन तिजोरी मोकळी करून तिला स्वच्छ करत नाही. पण लक्षात ठेवा, जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी प्रसन्न होते, तिथेच माता लक्ष्मी येते आणि त्याच्यामुळे आपल्या घराची जी तिजोरी आहे ती नेहमी स्वच्छ करत राहा. आता आपल्यासारख्यांचं काय असतं, कपाट असतं, कपाटामध्ये एक कप्पा असतो, तीच आपली तिजोरी असते. आपण मोठी अशी तिजोरी किंवा स्पेशल अशी तिजोरी आपल्या घरामध्ये नसते, पण जी असेल ती कपाटामध्ये जो कप्पा असेल तो आपण सर्व वस्तू ज्या आहेत त्या काढून ती तिजोरी वारंवार स्वच्छ करत राहिलं पाहिजे. आता बऱ्याच वेळा आपण तोडगे उपाय करत असतो, त्याच्या सर्व वस्तू त्या तिजोरीमध्ये ठेवतो, पण ह्या वस्तू कधी बाहेर काढायच्या? तर तुमचा उपाय करून एखादं वर्ष झालं किंवा त्याच्याही अगोदर या ज्या वस्तू आहेत त्या तुम्ही बाहेर काढा. त्याच्यानंतर त्यातल्या ज्या काही उपयोगाच्या आहेत, जसं की कवड्या असतील तर त्या तुम्ही वारंवार वापरू शकता. फुलं असतील तर ते पाण्यामध्ये विसर्जित करून द्या. सुपारी असेल तीसुद्धा तुम्ही वापरू शकता. ज्या गोष्टी खराब झालेल्या आहेत त्या विसर्जित करून द्या पाण्यामध्ये. ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्या पुढच्या उपायांसाठी तुम्ही वापरू शकता. तर ज्या काही तुम्ही तोडगे केलेले आहेत, उपाय केलेले आहे, त्या वस्तूंचासुद्धा जास्त गोष्टी ज्या आहेत त्या तिथे साठवून ठेवू नका, कारण आपण प्रत्येक जेव्हा सण येतो तेव्हा नवनवीन तोडगे हे करतच असतो. तर ती तिजोरी जी आहे ती स्वच्छ करा, तिथे गोमूत्र शिंपडा आणि त्याच्यानंतर तिजोरीचा वरचा जो भाग आहे म्हणजे कपाटाचा दरवाजा नाही तर कपाटाच्या आतमध्ये एक दरवाजा असतो तिजोरीसाठी छोटासा, त्याच्यावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिकसुद्धा व्यवस्थितरित्या गुलाबजल आणि कुंकू मिक्स करून काढू शकता किंवा मग हळद मिश्रित स्वस्तिकसुद्धा तुम्ही काढू शकता. तर असं स्वस्तिक आपल्या तिजोरीवरती नक्की काढा, कारण स्वस्तिक जे आहे त्याला देवी देवता त्याच्याकडे ॲट्रॅक्ट होतात, माता लक्ष्मी त्याच्याकडे ॲट्रॅक्ट होते, आकर्षित होते आणि या कारणामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करते. माता लक्ष्मी, भगवान विष्णू हे आपल्या घरामध्ये नेहमी राहतात, नेहमी वास करतात. या कारणामुळे आपल्याला जेव्हा जेव्हा कोणते कोणते नवीन नवीन सण येत राहतात त्या दिवशी आपल्याला अशी स्वच्छता करून आपल्या घरामध्ये स्वस्तिक जे आहे ते काढत चालायचं आहे, काढत राहायचं आहे. स्वस्तिक जे आहे आता एक सण झाला त्याच्यानंतर लगेचच पुसून टाकू नका. हे शुभचिन्ह आहे, याला लगेचच पुसू नका, ते राहू द्या. जेवढे दिवस ते खराब होत नाही, ते पुसत नाही तोपर्यंत राहू द्या. नवीन सण आला की पुन्हा त्या जागेवरती स्वस्तिक काढा. याने सकारात्मक ऊर्जा जास्तीत जास्त आपल्या घरामध्ये राहते आणि आपण आपलं संपूर्ण कुटुंब जे आहे ते सुखसमृद्धीने भरून जातं. त्याचबरोबर तिजोरीवरती जर तुम्ही स्वस्तिक काढाल तर माता लक्ष्मी नेहमी आपल्या तिजोरीकडे येईल, आपल्या तिजोरी जी आहे ती नेहमी भरलेली राहील. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.